कल्याण पूर्व भागातील महापालिकेच्या ड प्रभाग कार्यालयाशेजारील भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आलाय. या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण येत्या रविवारी 10 मार्च रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. आज या ठिकाणी कल्याण शिवसेना शहर प्रमुख maheshgaikwad यांनी पाहणी केली. या प्रसंगी डॉ.बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचे संस्थापक अध्यक्ष अण्णा रोकडे, सचिव सुमेध हुमने, खजिनदार शेखर केदारे आदी मान्यवर उपस्थित होते. रविवारी दुपारी 3:30 वाजता सूचक नाका येथून डॉ.बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. या निमित्त सुप्रसिद्ध गायक आनंद शिंदे यांच्या भीमगीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. ड प्रभाग कार्यालय शेजारील डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक उभारण्याचं काम सुरू आहे. हे काम अंतिम टप्प्यात आहे. या स्मारकासमोर उभारण्यात आलेल्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण होईल. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रयत्नातून हे स्मारक साकारलं जात आहे. वर्षभरात स्मारकाचं काम पूर्ण करण्यात येईल असं त्यांनी आश्वासित केलंय. स्मारकाचे लोकार्पण येत्या 14 एप्रिल रोजी डॉ.बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती दिनी होऊ शकतं.
आज खऱ्या अर्थाने 14 वर्षाचा वनवास हा कल्याण पूर्वेकराच्या नागरिकांचा संपलेला आहे. अनेक पुढाऱ्यांनी या ठिकाणी नारळ फोडली, उद्घाटन केली, पण माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांनी जे बोलतो ते करतो, एक वचनी असे या ठिकाणी यावेळेस सिद्ध झालेले आहे. प्रत्येक वेळी जे जे कल्याण शहरासाठी लागेल ते ते तळागाळातून करणारे माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब. मला वाटतं बऱ्याच लोकांनी, शेखर केदारे असेल, विवेक जगताप असतील, प्रशांत बनसोडे असेल, मग भरत सोनवणे असतील, आमचे ज्येष्ठ आनंद आपले अण्णा रोकडे, अंबादे सर, म्हणजे असे अनेक, आता किती जणांची नावं घेऊ शकणार नाही, प्रशांत दादा असेल, म्हणजे अनेक लोकांनी या ठिकाणी उपोषणं केली, अनेक पुढाऱ्यांच्या दालनात जाऊन पाय घासली, चपला घासल्या आणि ते करत असताना शेवटचं मला वाटतं उपोषण या ठिकाणी जेव्हा बसले होते त्यावेळेस महापौर आमचे राजेंद्र देवळेकर आले होते, श्रीकांतजी शिंदे साहेब आले होते आणि त्यावेळेस त्यांनी जो वचन दिलं की आम्ही या ठिकाणी आपण पुतळा तर उभारूच, पुतळ्याची मागणी होती बाबासाहेबांची, पण माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांनी एक या ठिकाणी या सगळ्यांना एक असा संदेश दिला की बाबासाहेबांचा पुतळा तो तो उभारू, पण बाबासाहेबांचे विचार, बाबासाहेबांच्या जीवनातली त्यांची जीवनयात्रा, त्यांनी केलेला त्याग, संघर्ष, त्यांनी सोसलेले दुःख, त्रास, या सगळ्या गोष्टी जेव्हा या ठिकाणी आपल्याला समाजामध्ये दाखवण्यात येतील तेव्हा खऱ्या अर्थाने मला वाटतं नवी पिढीचं प्रबोधन होईल. विद्यार्थी वर्ग असू द्या, तरुण वर्ग असू द्या, ज्येष्ठ असू द्या, याच ठिकाणी अनेक जिल्ह्यातून ज्या वेळेस हे या ठिकाणी पूर्णपणे तयार होईल, अनेक जिल्ह्यातून विद्यार्थी येतील आणि मोठे ज्येष्ठ मोठ्या मोठ्या राज्यातून या ठिकाणी जेव्हा पाहायला येतील, मला वाटतं या महाराष्ट्रामध्ये एकमेव असं स्मारक असणार आहे जे आणि अनंतकाळ लौकिक राहील. मी आवर्जून.